नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा सत्तावीस. भीमराजाला मुलगा झाला. भृगु पुढे सांगू लागला. विश्वामित्राने भीमराजाला एकाक्षरी मंत्र दिला आणि त्याला सांगितले, तू आता दक्षाने स्थापिलेल्या मंदिरात जाऊन अनुष्ठान कर. विश्वामित्राची आज्ञा घेऊन भीम आपल्या राणीसह नगरात गेला. राजा दिव्यदेही झाल्यामुळे सर्वांना फार आनंद झाला. सर्व नगर शृंगारले. राजाला आणि राणीला पालखीत बसवून त्यांना लोकांनी मिरवीत राजवाड्यात नेले. पुढे राजाने उत्तम दिवस पाहून गजाननाच्या मंदिरात तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. राजाने मन विनायकाच्या ठिकाणी इतके लागले की सर्व ठिकाणी गजाननच दिसू लागला. त्यामुळे जे जे दिसेल त्याला तो नमस्कार करू लागला. त्यामुळे गजानन प्रसन्न झाला आणि राजाला दर्शन देऊन तो म्हणाला, भीमा, लवकरच तुला पुत्र होईल. आता तू समाधानाने आणि आनंदाने राज्य कर. अशा प्रकारे भीमराजा सुखाने राज्य करू लागला. फळाची इच्छा न धरता तो कर्म श्री गजाननाला अर्पण करीत असे. काही दिवसांनी त्याला एक पुत्र झाला. तो पुत्र दिसायला अतिशय सुंदर होता. राजाने पुत्रजन्माचा उत्सव करून पुष्कळ दानधर्म केला. पुत्राचे नाव रुमांगद असे ठेवले. हळूहळू रुमांगद मोठा झाल्यावर गुरुगृही विद्याभ्यासासाठी गेला. रुमांगद अतिशय बुद्धिमान असल्यामुळे थोड्याच दिवसात तो सर्व विद्या पारंगत झाला. रुमांगद तारुण्यात आल्यावर भीमराजाने त्याला युवराजपदाचा अभिषेक केला. नंतर भीमाने आपल्या पुत्राला गजाननाच्या एकाक्षर मंत्राचा उपदेश केला. रुमांगदाचे मन गजाननाच्या ठिकाणी पित्याहूनही अधिक लागले. एक दिवस रुमांगद मृगया करण्यास गेला असता पुष्कळ पशु मारून त्याला अत्यंत थकवा आला. विश्रांतीसाठी एखादे स्थान शोधत असता त्याला एक आश्रम दृष्टीस पडला.
कथा सत्तावीस समाप्त. श्री गणेशाय नमः.